मोरांबा या मालिकेच्या एक फेब्रुवारीच्या भागामध्ये रमा अक्षयच्या रूममध्ये रेवा एंट्री करते आणि हे सगळं माझं होतं, या रूमवरती माझा हक्क होता, पण रमाने माझा हक्क माझ्यापासून हिरावून घेतलाय. हा हक्क माझा असतानासुद्धा मला हा मिळाला नाही, पण आता आता रमा या रूममध्ये कधीच परत येणार नाही. आणि अक्षय मला माहिती आहे, म्हणजे गरिबीवरती एखादी कविता करणं सोपं आहे, पण त्या गरिबीवरती मात्र आता राहणं हे खूप कठीण आहे. त्यामुळे तू माझ्याकडे परत येशील याची मला खात्री आहे आणि त्याच आशेवरती मी आता तुझ्याच रूममध्ये आजपासून राहणार आहे, असं म्हणत रेवा आता त्या रूममध्ये एंट्री करते आणि त्या रूममधल्या सगळे वस्तूवरती हात फिरवते. तिथे आता सगळीकडे आपलाच हक्क आहे असं ती आता स्वतःला समजवत असते. त्याच वेळेला आता मात्र ती अक्षयचं एक शर्ट काढते, ते आपल्या अंगामध्ये घालते. अक्षयचं शर्ट अंगात घालून रमाच्या साड्या पायदळी तुडवत आता मात्र रेवाने मुद्दामच रमाच्या साड्या आपल्या पायाखाली घेतल्यावरती ती विचार करते, नाही या साड्या नुसत्या पायाखाली घेऊन काही उपयोग नाही, या साड्यांना त्यांची योग्य जागा ही दाखवायलाच पाहिजे असा विचार करत ती आता त्या साड्या घेऊन एका बाहेरच्या गार्डनमध्ये येते. मोकळ्या जागेवरती त्या सगळ्या साड्या आता अस्ताव्यस्त पसरवते. साड्या अस्ताव्यस्त पसरवल्यावरती लगेचच आता तिकडे रॉकेल टाकून ती त्या साड्या पेटवून देते. साड्या पेटवल्यावरती मात्र आता अक्षयचा घातलेला शर्ट काढते आणि त्या शर्टाला हातात धरून ती आता बाजूला फेऱ्या मारायला लागते. अक्षयचा शर्ट हातात धरून आता रेवा इकडे तिकडे फेऱ्या मारते आणि एक एक फेरा घेत अक्षयसोबत आता लग्नाची सात वचनं पूर्ण करते. लग्नाची सात वचनं पूर्ण करत असताना रेवा आता चक्क डोक्यावरती परिणाम झाल्यासारखी वागत असते आणि रेवाचं मानसिक संतुलन आता पूर्णपणे हादरलेलं असतं. त्याच वेळेला इकडे आता अक्षय आणि रमा झोपण्याची तयारी करत असतात आणि तेव्हा आता चटईवरती अक्षयला काही झोप येईनाशी होते. रमा सांगते, मला माहिती आहे की तुम्हाला या चटईवरती झोप येणार नाही, खूप तुम्हाला अस्वस्थ वाटतंय ना? अक्षय म्हणतो, नाही रमा, आत्ता ज्या वेळेला आपण इकडे आलो तेव्हा आपल्याकडे काय होतं? रमा सांगते, नाही तसं नाही, म्हणजे आता तुमच्याकडे बघायला गेलं तर हे सगळं अस्वच्छ वगैरे असं कधी तुम्हाला नसतं ना माहिती, त्यामुळे तुम्ही आता हे सगळं अस्वच्छपणाचं कसं काय राहणार? आता मात्र अक्षय म्हणतो, हे बघ, ज्या वेळेला घरातून बाहेर पडलो तेव्हा आपल्याकडे ना जेवण होतं, ना खाणं होतं, ना राहायला जागा होती, ना काही होतं, झोपायला सुद्धा छप्पर नव्हतं. पण त्यानंतर आपण वडापाव खाल्ला, मग आपण देवळात महाप्रसाद घेतला, त्यानंतर त्या आजी आजोबांनी आपल्याला झोपण्यासाठी छप्पर दिलं आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला रूम मिळाली. आता आपल्याकडे म्हणजे जीवनावश्यक सगळ्या वस्तू आहेत, त्यामुळे त्या सिच्युएशनपेक्षा ही सिच्युएशन नक्कीच चांगली नाही का, असं म्हणत पॉझिटिव्हिटी दाखवत अक्षयसुद्धा रमाला साथ देत असतो. मग दोघं जण झोपण्याची तयारी करतात. त्यावेळेला अक्षय म्हणतो, झोप बरं रमा. रमा सांगते, मला काही झोप येत नाहीये, मला न उशी पाहिजे. अक्षय म्हणतो, फार काही बडबड गडबड करू नकोस हं, उशी वगैरे तुला काही मिळणार नाही असं म्हणत अक्षय तिला ओरडतो. रमा मात्र उशी पाहिजे उशी पाहिजे असा बालिश हट्ट करायला लागते. मग मात्र अक्षय आता आपला हात रमाला उशीसारखा समोर करतो आणि आता रमाला आपल्या बाजूला खेचतो. रमाला आपल्या बाजूला खेचल्यावरती आता मात्र रमा त्याच्या खांद्यावरती डोकं ठेवते आणि म्हणते, खरं सांगू का तर मला हीच उशी हवी होती, हीच उशी हवी होती आणि ही माझी हक्काची उशी आहे. या उशीवरून मला कुणीही कधीही खाली खेळू शकत नाही आणि ही उशी हसण्यासाठी माझा हा एकटीचाच हक्क आहे असं म्हणत रमा आता आपल्या हक्काच्या उशीवरती म्हणजेच आता अक्षयच्या हातावरती छानपैकी झोपी जाते. तोपर्यंत आई आजीला रात्री काही झोप येत नसते. आई आजी झोपेमध्ये उठते आणि अक्षय रमाच्या रूमसमोर येते आणि विचार करते, इतकी सवय झाले ना अक्षयच्या असण्याची की दरवेळेला त्याच्या रूमसमोरून जाताना मला आता खूप त्याच्यासमोर बोलावं, त्याच्याशी बोलावं असं वाटतं. दरवेळेला त्याच्या रूमसमोर माझी पावलं थबकतात. पण अक्षय तू कुठे आहेस असा विचार करत आई आजीला अक्षयची जेन्युअनली आठवण येत असते. पण आता तिचा इगो तिला काही गप्प बसू देत नसतो आणि ती विचार करते, नक्की रूममध्ये आहे कोण, म्हणजे अक्षय रमा रूममध्ये नाही आहेत, मग आत्ता इथे या वेळेला कोण असणार आहे? म्हणून रूममध्ये डोकावण्यासाठी आता आई आजी आतमध्ये येते, पाहते तर काय, रेवा एकटीच वेड्यासारखीच बडबडत असते. मग आई आजींना खूप मोठा धक्का बसतो. आई आजी विचार करतात, काही हिला वेड लागले का? त्यावरती रेवा सांगत असते, अक्षय आता तू फक्त आणि फक्त माझा आहेस, यापुढे रमा रमा करणं आता सोडायचं आहे आणि या रूममध्ये तुझं आणि माझ्या मेमरीज आपण क्रिएट करायच्या आहेत असं म्हणत आता इकडे रेवा एकटीच फोटोसोबत बोलत असते. तिने रमाचा फोटो काढून त्या जागी आपला फोटो ठेवलेला असतो आणि आई आजीला या सगळ्या विचित्र वागण्याचा खूप मोठा धक्का बसतो. आई आजी विचार करते, हिला काय वेड लागले का, म्हणजे हे असं वागणं रेवाचं आई आजीला खूप नवल वाटत असतं. त्यावरती रेवा सांगते, आई आजी आमचं ना लग्न झालंय आणि यावरती मी सगळ्या रमाच्या साड्या जाळून टाकल्यात, ही एकच साडी ठेवली आणि तिने रमाची चक्क साडी नेसलेली असते नाईट ड्रेसवरती आणि सांगते की आजपासून मी अक्षयची बायको आहे, रमा नाही. माझा आणि अक्षयचे सात फेरे झालेत, रमाच्या साड्या जाळून त्याच्याभोवती मी सात फेरे घेतलेत. आई आजी म्हणते, रेवा हे जरा विचित्र नाही का तुझं वागणं वाटत आहे? काय तुझं हे वागणं, तुझं वागणं मला काही पटत नाहीये हं रेवा. रेवा सांगते, आई आजी हे बघा मी बोलते तेच बरोबर आहे, मी आता अक्षयची बायको आहे आणि मी आजपासून या रूममध्ये राहणार. आई आजी म्हणते, सिरियसली म्हणजे तुला साड्या वगैरे जाळण्याची काही गरज होती? हे सगळं करून तू काय मिळवलंस रेवा? रेवा सांगते, त्या रमाने माझा सगळा सगळा सुख चैन हिरावून घेतलं आणि रमाच्या साड्या मी जाळू नको? नाही आई आजी, आता मी गप्प बसणार नाही, मला माझा अधिकार हा मिळालाच पाहिजे. आई आजी म्हणते, रेवा तुझं हे नाटकं बंद कर, मला तुझ्या वागण्याची भीती वाटते, डोक्यावरती परिणाम बिणाम झाल्यासारखी वागतेस का, लवकरच सावर.
असं म्हणत आई आजी रूमच्या बाहेर येतात. मग मात्र रेवा आता अक्षय आणि रमाचा केसामध्ये फूल घालतानाचा फोटो असतो तो हातात घेते आणि अक्षय तुला दोन वेण्या आवडतात ना, मी सुद्धा आजपासून दोन वेण्या घालणार असं फोटोसोबत बोलत असताना अक्षयने आपल्यासोबत केलेलं सगळं कारस्थान तिला आठवतं. आपल्याविरुद्ध कसा डाव रचला, आपल्याविरुद्ध कसा व्हिडिओ आपल्यावर बनवून घेतला, आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवलं आणि घरच्यांच्या समोर तो व्हिडिओ कसा प्रेझेंट केला, आपल्याला खाली मान घालायला लावली, पण आपण डाव बदलला, हे सगळं तिला आठवतं आणि आता तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि रमा अक्षयचा असलेला तिथला फोटो ती थाडकन खाली फेकून फोडून टाकते. तोपर्यंत इकडे आता सकाळ झालेली असते. अक्षयच्या आधी रमा उठलेली असते. अक्षयसाठी गरमागरम कॉफी बनवलेली असते. अक्षय उन्हाची तिरीप डोळ्यावरती येतो म्हणून उठतो. रमा सांगते, हे घ्या मी कॉफी आणली आहे. अक्षय म्हणतो, कॉफी? फ्रेंच इस्त्रीची कॉफी? यावरती रमा सांगते, फ्रेंच इस्त्रीची इथे मिळाली नाही, साधी कॉफी आहे पण पिऊन घ्या. अक्षय म्हणतो, इथे कशी काय कॉफी मिळाली तुला? रमा सांगते, त्या दुकानदाराने मला चार वस्तू उधार मिळणार असं सांगितलं, मग मी त्याच्याकडून डाळ, तांदूळ, मीठ आणि चौथी कॉफी घेतली. यावरती अक्षय म्हणतो, रमा किती काळजी घेतेस तू माझी, असं म्हणत गरम गरम कॉफी पीत अक्षय सांगतो, आत्ता मला बाहेर जायला पाहिजे कारण मला इंटरव्ह्यू द्यायला पाहिजे. इंटरव्ह्यूसाठी मी बाहेर जातो, त्यानंतर जर काही पैसे मिळाले तर त्यांना सामान पण आणतो. रमा सांगते, मी सुद्धा काहीतरी काम बघते. अक्षय म्हणतो, दिवसभर तर तू काम करतच असतेस, आत्ता कसलं काम बघणार आहेस? यावरती रमा सांगते, हो मी सुद्धा काम बघेन. असं म्हटल्यावरती अक्षय सांगतो, बघतो इंटरव्ह्यूला काही होतंय का, कारण कसं आहे ना, या व्यवहारी जगामध्ये सगळं खूप विचित्र आहे. रमा म्हणते, हो पण या व्यवहारी जगापासून ही चाळ मात्र वेगळी आहे ना, इथली माणसं किती हेल्पफुल आहेत, इथली माणसं आपल्याला किती मदत करतात. यावरती अक्षय म्हणतो, खरंच आहे, नाहीतर बाकीची माणसं आपण त्यांना किती मोठं गिफ्ट दिलंय तसंच आपल्याला रिटर्न गिफ्ट कसं द्यायचं हा विचार करतात. ठीक आहे, मी इंटरव्ह्यूसाठी निघतो. अक्षय आता आटपून इंटरव्ह्यूसाठी निघतो, पण त्याच्याकडे एकच कपड्यांचा जोड, न टाय न ब्लेझर, म्हणजे इंटरव्ह्यूसाठी अशी कोणती खास अशी त्याच्याकडे अजिबात हे नसते. त्यावरती आता मात्र अक्षय विचार करतो की काय करायचं या सगळ्यामध्ये, असा विचार करत अक्षय आता इंटरव्ह्यूला येतो. इंटरव्ह्यूला आल्यावरती शेफसाठी तो इंटरव्ह्यू देणार असतो. शेफसाठी इंटरव्ह्यू द्यायला आल्यावरती आता मात्र त्याला काही बेसिक प्रश्न विचारले जातात आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याच्याकडून सर्टिफिकेट मागवले जातात. सर्टिफिकेट मागवल्यावरती अक्षयकडे कोणतंच सर्टिफिकेट नसतं. मग मात्र अक्षय सांगतो, सर्टिफिकेट नाही, तुम्ही मला किचनमध्ये घेऊन चला, मी त्या किचनमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला सगळं सांगतो. यावरती चिडलेला माणूस सांगतो, हे बघा रस्त्यावरचा पावभाजीवाला सुद्धा हे सगळं करू शकतो, मग तुम्ही काय वेगळं करणार आहात, तुम्ही काय वेगळं करणार आहात ते तरी दाखवा, असं म्हणत तो चिडलेला माणूस आता मात्र अक्षयला जाब विचारतो. अक्षयकडे काहीच नसतं की ज्याच्यामार्फत तो इंटरव्ह्यू देऊ शकेल आणि त्यावेळेला तो माणूस म्हणतो, ना तुम्ही टाय लावलेत, बेसिक रूल पण इंटरव्ह्यूच्या माहीत नाहीत, ना ब्लेझर आहे तुम्हाला, तुम्हाला कोण जॉब देणार. पण या उपर जाऊन अक्षयला त्याच्या ॲबिलिटीवरती चांगला जॉब मिळणार असतो आणि अक्षय एक लाख रुपये कमवून मुकादम शशिकांतच्या तोंडावर मारणार असतो.